हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींनो, मस्त पैकी हो का दळण नीट करायचंय. दोन तीन दिवस झालं एवढा एन्जॉय फुल करत होतो, एवढा हसून खेळून राहत होतो, पण दोन दिवस झालं टेन्शन.
मला नाही एवढी येत ती भाषा.
आज्या नातीचं काय बोलणं चाललंय काय मग? हा
मेहंदी काढली तिला.
मेहंदी काढली कर म्हणून.
काढ काढ अगं बया, बघा मेहंदी काढली आईच्या हातावर नातीने. अगं बाया बाया बाया,
अपूर्वाने मेहंदी काढली.
कुठं घ्या ती? आण ग, कुठं पडला ग?
टक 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 टक.
आण ग आण ग आण ग आण ग, बाहेर ठेवलं मी. चला ही आण काय म्हणतात भाऊ बहिणींनो, दळण नीट करायचं या. आईच्या हातावली मेहंदी दाखवते तुम्हाला. तर दोन दिवस झालं डोक्यात गुणगुण गुणगुण चालू असल्यामुळं काय मन लागलं नाही. आज तर काय तुमच्या पूनम ताईने बघा पाच सहा व्हिडिओ टाकत होती रोज, आज व्हिडिओ ही दोनच टाकल्यात आहे म्या, ती बी डोक्याला तानाचं व्हिडिओ. जना आणि जना त्योक त्यो मच्छर मारू देईन मला, पळ ना बॅट तोक तिथं ठेवली म्या भिताडावर. कुठं गेला काय? तर मेहंदी दाखवते तुम्हाला, अपूर्वाने काढली आईच्या हातावर का नातीनं काढली, अपूर्वाने काढली मेहंदी आईच्या हातावर. कशी काढली?
इथं पुसलं जागो,
हा काय म्हणली?
इथं पुसूनच गेलं माझ्याकडून.
हा पुसून गेलं.
हो बॅट पुढे
मार मच्छर. शिवण्यात चाललाय अभ्यास. आज लावल्यात आईच्या गोळ्या आणायला. ते त्या दिवशी दवाखान्यात तिचं रक्ताचा रिपोर्ट हे काय इथं आहे तर दाखवते तुम्हाला. कुठं ठेवलं घेतलं रक्ताचा रिपोर्ट? कुठं गेलं ठेवलं कुठं तरी?
दाखवा नेलं असेल गोळ्या आणा.
हा त्याच्यावर त्याच्यावर दिल्यात आहे का?
गोळ्या आणा दाखवा नेलं असेल.
हा
ते तसंच नेलं असेल पाहुण्याने.
चला हो का दळण नीट करते भाऊ बहिणीनं. पियाला लावलं होतं गहू काढायला मी. दळण नीट करायचंय गव्हाचं गहू. ए अपूर्वा स्टँड आण ग बाई तिथलं. तर एवढं हसून खेळून दिवस चाललं होतं भाऊ बहिणींनो. दुष्काळात हो का असंच होतं भाऊ बहिणींनो प्रत्येक वेळेस. आपण हसून खेळून राहत असलो ना किंवा का असं होतं. अपूर्वा स्टँड आण आणि बॅट पण आण.
आले.
पिया तवर करती नीट. गोणी का नाही आणली का पियो?
हम्म.
गोणी का नाही आणली? बाजरीचं दळण गव्हाचं दळण करावं लागेल नीट.
थांबा दोन मिनिट, एकच मिनिट थांब, एकच मिनिट.
बर, इथं ठेवते.
हा आयव ये बाहेर बसायला, ये ये बस इथं खुर्चीव
पशी झोपली होती म्हणलं.
बस तिथं, हो इकडं बस खुर्चीवर. बघू ते तिकडे ये. थांब, थांब.
येरवाळ केलं.
कुठे गेला? मच्छर मच्छर भाऊ बहिणी लोक इथं कोपऱ्यातलं येते ते, मग त्यांचा खात्मा करत असते मी. इथं बस. हो हो कसं भरून पडते तो.
करंट बसतो ना त्यांना.
हा करंट म्हणजे चांगलाच करंट बसतोय.
काय वाजतंय ग चट चट?
मच्छर मच्छर मारायचं काल चाललंय काम. गुणी आणली का पिया? ही काय दळण करते भाऊ बहिणीनं आता.
त्या गव्हाच्या चपात्या होत्या चांगल्या.
इकडं बस, मी बसते इथं. शेतगहू आहे तर ते चांगल्या, म्हणजे चपात्या कसल्या खाते?
असलच गहू होता अगं. आणि ते दळून आणलेलं ते चपातीच नीट व्हायना.
शेतगहू आहे तर शेतगहू ती
मग येऊ दे ना दिलत मला.
ती नाही, माझं गहू लय भारी आहे. पिऊ चल चला भाऊ बहिणी का आता घेती आवरून. आला बघा डेबरा गुपुला मांजर म्हणतोय मला नाही इथं राहायचं, मी जाणार माझ्या घरी. आणि जा की म्हणलं बाबा, तुझ्यापाशी काय आमचं नडून पडलं या गुपून पडलं. त्याला इथं त्रास पडतोय ना भाऊ बहिणीनो. मी त्याला माहित आहे, मी त्याला आयतं बसून घालणार नाही असं, त्याच्यामुळे त्याला त्रास होतो या. त्याला माहित आहे इथं जर राहिला तर त्याला कामाला जावं लागेल. होय हा, त्याच्यामुळं म्हणतोय मला राहायचं नाही इथं, मी जाणार आहे. म्हणलं जा बापो, माझं कुठं काय घेऊन जाणार आहे तू जरी गेला तरी. बापो बापोला काय बोलायचं पुढं? लहान धाकटी बहीण जाणार आहे ना उद्याच्या त्याची, म्हणती जायचं म्हणून त्यो बी जाणार.
उद्या आमोशा आहे, परवा दिवशी बी आहे.
हा
उद्या आमोशा आहे, परवा दिवशी बी आहे.
आणि मग असं करते काय,
जात नाही तो
कुठं जात नाही ती.
गावा गावताराला.
कोण म्हणलं तुला?
कशाला पण जायचं.
नाही आमावश्या.
लय नियम आहे ते हिच्यापाशी. म्हणती उद्या आमोशा आहे तर जात नाही ते गावागावताराला. ती बाळा तीन ही येत नाही ती. आला बघा हिंडून फिरून, आणि ती बी आली बघा हिंडून फिरून.
हा बाबा बहिणींनो,
लहान भावाची लहान धाकटी बहीण.
एन्जॉय नको करायला काय तर बसून राह.
बघितलं का? म्हणती काय नको काय फिरायला, आम्हाला काय लागतं का नाही, आणायचं का नाही. काय म्हणलं ए, काय म्हणतो र
म्हणलं तर घरी बसलं बसलं होतंय बनलं बोर एका जागा बसून.
तू बोर झाला वय. मग काय तुला ह्याच्यात पाठवू का मी होय र गार्डन मध्ये?
एवढं म्हणून आता एवढं मग आता म्हणलं नको करावं.
हा म्हणूनच कामाला जावं, दिवसभर रमून जात माणूस, दिवसभर कामात चार पैसे बी येते तर तेवढी तर अक्कल नाही चालायची, हाय का नाही?
हम्म हम्म.
आणि नुसता हा आला हा करतोय, बघितलं का? नुसता हा आला हा करतोय.
आता आता कशी बोलली?
बघा, ऐका ऐका, मोठ्या बहिणीच किती ऐकतोय आणि मोठ्या बहिणीला किती मान सन्मान देतोय बघा.
ए सोमने पिले आपलं आपले इकडे
काय नाही तिला अभ्यास हाया,
त्यांना खायला आणलं तुल तुले.
इकडं आण मग आणलंय तर. मोठ्या भाच्यांचा बारीक मामा, बरोबर का नाही भाऊ बहिणींनो?
आमच्या वर्गातली एक पूनम आहे बर का, ती आहे ना ती ती आरती आहे, ती आरती आहे ना आमच्या वर्गात.
हा.
आणि सागर आणि रोशनी ती आहे ना आरती तिच्या आहे, पूनमच्या आहे ना मावशी लागती आणि ती सागर मामा
हम्म.
ए चिमणे
लागतो.
या पिठाची
तुझं काय म्हणणं आहे, त्यांनी जावं का राहावं इथं? आ?
कुणाचं?
तुझं
मी काय सांगू कुणाच्या मनात
आता तो म्हणतोय, आता मी तर लय प- हे केलं त्याला, पण तो म्हणतोय मला इथं राहायचंच नाही. त्याला माहित आहे मी काय त्याला कामाला लावल्याशिवाय राहणार नाही.
नाही राहायचं त्याचे मन ते मी काय सांगू.
काय
माझ्या गावात लय काम आहे तर म्हणतोय मला.
आहे तर काम मला.
तो काय का तो म्हणतोय माझ्या गावात मला लय काम आहे तर मला इथं राहायची गरज नाही.
नो एंट्री,
मग काय करायचं? हा
पुढे धोका आहे.
तो का नो एंट्री पुढं धोका आहे बघा, ऐका,
तिकडे ठेव
नो एंट्री पुढं धोका आहे.
खिडकी ठेव.
काय झालं?
एवढा मच्छर झाला.
कुठं आहे ग? कुठं आहे ग?
तसं दुसरं गेला गेला.
काय?
काय नाही.
आव्या अयो हो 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 लय आल्यात
हा
लय आलं
लय आल्यात.
काय
सगळं मारणार.
धर धर फिरव.
इकडे मार मारतो मच्छर.
मच्छर तरी मारायचं काम देते त्याला.
जुळूनच येत्या बाया.
काय बंद पडलं.
नाही पडलं, दाब दाब बटन दाबून फिरवायचं.
मेलं.
फिरव फिरव फिरव.
हा.
कोपऱ्यात येतात लय.
गावतावला येत असत्या गोळा.
हा गव्हात हो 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 अजून आहे तिथं बघ. हो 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 फिरव.
गयो मेलं.
हा मारते तर फिरव तू.
झालं.
चक चक तिथं पडलं कसं मरू.
हम्म.
करंट बसतो काय त्यात?
त्या दिवशी दोन तीन दिवस झालं, मग दोन तीन दिवस झालं भाऊ बहिणीनं बॅट बिघडली तर मच्छरच माराय नाही आलं. काय सांगायचंय तुम्हाला?
आमच्या घरातले असतं मच्छर.
तुमचं दाजा
आमच्या घर आमच्यातल्या मच्छर असतात.
असतात ना तुमच्या दाजी आणि योगीचं मिस्टर गेल्या तालुक्याला, बाजार आणायला लावलाय त्यांना मी.
हम्म.
आणि आईच्या गोळ्या बी आणायच्या होत्या. आता दोन तीन दिवस झालं. आता ती माझं कसं झालंय हो का भाऊ बहिणीनं, इराणी माळ घरी दिव्यानं दळण करी, त्यातलीच गमत झाली बघा आता. पिऊ पिला ह्याच्यातलं पाळ्यातलं त्या भाकरीच्या भांड्यातलं गहू नीट केलेत का? दोन किती दोन चार दिवस भाऊ बहिणीनं एवढं भारी आनंदात तुम्हाला सांगते शॉर्ट व्हिडिओ आणि तीन बनवलं. आणि दोन तीन दोन तीन दिवस झालं एवढं डोक्याला टेन्शन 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 वाढायला लागलंय ना. त्या आईच्या डोक्याला तर हाईच हाय आधीच, पण आमच्या लांब होतो ती बरं होतं, ती आमच्या बी डोक्याला टेन्शन वाढायला लागलंय म्हणून.
कुठून आणलं बॅट?
आफ्रिकेतून.
अयो. काय ऑर्डर केली का?
हा त्या का किती ठायचं बोलतोय बघितला का? किती मोर्च बोलतोय, किती मोर्च बोलतोय. ह्याला असा एका दिवस हाताखाली मी काढीन, माझं नावच बदलून ठेवू असा तुला हाताखाली मी खालनं मी काढीन.
अगा तो तिकडं मागवले म्हणलं मग काय ऑर्डर दिले असेल की.
असला दांडा काढते हो का, असला जाड आणि निस्ता वळ होऊस तर निस्ता फोक फोकाळती.
इकडे ये, घाव नीट करू लाग.
अरे बाबा कर.
ए अरे उठ की.
पे
ए तिथलं दांडकान ग इकडं, उठ लवकर, इकडे घाव नीट करू लाग.
काय बी असतं वय.
मग गिळायला लागतं ना, करायला काय हे येतंय व्हय? चल.
काय मी दोन चार दिवस जसं पाहुणं.
हा दोन चार दिवसाचा पाहुणा. उठतो का नाही? उगा डोकं नको खाऊ माझं. ये इकडं चल पटापटा. दोन चार दिवसाचा पाहुणा तुला, दोन चार दिवसाचा पाहुणा नाही, रोज कामाला तुझ्या दोन एक लाख रुपये साल उचलून आणती आणि शेण काढायला लावती. बघू कसा काम करत नाहीस तू.
मग नको द्या कोणी तुला पैसे.
हा
नको नको द्यायला तुला तुला पैसे कोणी.
मला वय बघ की बांधून ठेवायसारखं तुला असा रोज बांधून ठेवला पाहिजे, असं कामाचं ठिकाण बघ की तुझं. शेण काढायला होते की शेण बराबर राहतोय तिथं ह्यो. तो का तर तिथंच बेट बारक्या पोरावानी असा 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 फिरवत बसला. अरे बस की इथं.
कर की तू द्या नीट मला काय सांगते.
थांबाव भावा बहिणींनो, बसला. हा चल चल उरक, ते ठेव बॅट साईडला.
काय काय करू?
निवड निवड
काय नाही वाढायचं या कसं?
गाव निवड, गाव निवडू लाग. अरे तू माझ्या पाठीव पाय देत आलाय, मी नाही तुझ्या पाठीव पाय देत आली, कळलं का? तेव्हा माझ्या पुढं शहाणपणा नाहीच करायचाच नाही.
चल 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 चल.
धर धर चाल गाव. बघ कसा काम करत नाही, कसा काम करत नाही बघते की दावती तुम्हाला. आईला येऊ काय बी वाटू द्या, हा हा आईला काय बी वाटू द्या, मी नाही विचार करणार.
मला नाही काय वाटत आहे. मला पडलंय भावा बहिणीनं माझ्या जीवाचं, मग काय करतोय.
भावा बहिणीनं आईला काय वाटतंय काय नाही मी नाही विचार करत बघा.
मला नाही काय वाटत.
बसावलाय मी हो का बराबर बसावलाय. चल चल बघ तुला सगळी काम कशी शिकवती मी, घरातली बाहेरची. आई ते बटन टाक लाईटीचं. उरक उरक
मग ते बघतोय मग ते.
वरच. हा असं असं ह्याच्याकडं काम करून घेते बराबर. घरी असलं ना की घरची काम, आणि बाहेर काम नसलं का नाही की घरची काम, आणि काम असलं का नाही मग बाहेरची काम. नाही आव्याला जाग्यावर खेळायला खेळावला ना भाऊ बहिणीनं तिथून पुढं. पण तो राहायला नाही ना, पळ काढाय बघतोय आता, पळ काढायला. पण त्याला पळू देते वय मी पायात बेड्या असा बांधून टाकते. मोकार सुटलेला जित्राबाई मोकार. उरक
तर द्या ग मग. आठ लागू खाली.
चांगलं खड बघ.
असल्याला तानू तानू मारलं पाहिजे भावा बहिणीनं, तानू तानू, माहितीये का?
मग
तू काय माझ्या आधीचा नाही. आणि तू जर ऐकलं ना तर त्यातून तुझंच भलं होणार आहे, आमचं नाही. कळलं का? काय मान कुठं हलवतो आणि म्हणतोय मला मोकळा कर, मला आता मोकळा कर. ते लगीन नाही झालं वय त्याचं, लगीन नाही झालंय, बायको नाही नांदत, बायको आई बापाच्या घरी आहे आणि तो इकडं आहे. तो म्हणतो मला मोकळा कर. आता ह्याला बांधून टाकलाय वय कुणी, ह्याला मोकळा कराय. बघ आता हे नवल्याचं कौलन काशाचं काकान तीन जागी लावलं.
कोण मग तयार आहे तर काय?
ती असते जित्राबांना आणलेलं. मला मोकळा करून दे. आता ह्याला बांधून टाकलाय का कोणी? जवा बघावता का तवा आपला हिंडतोय फिरतोय.
दर
नीट कर चांगलं,
केलंय.
मला मोकळा कर. मी म्हणलं मी नाही तुला मोकळा कराय मोकळी, तुझा तूच मोकळा हो. एवढं त्याला समजून माणूस सांगतय तर त्याचं हाय तीच हाय. आणि काय करतोय, पाच पाच मिनिटाला स्टेटस, पाच पाच मिनिटाला आणि स्टेटस तर एवढं काय म्हणतात शहाणपणाचं आणि निस्ता काय म्हणतात त्या ह्याच्यात ती बघा हाय बघा धोकं भेटल्यावर येड्या हो होणार होणारे काय म्हणतात त्याला, इश्क येडा का काय त्याला म्हणतात.
तुलाच माहिती.
बघा बघा दात काढतोय. तुलाच माहित म्हणजे आई त्याला काय माहित, थांब ग, तुला तरी काय माहित.
मला का?
तिला तिला काय करते
मजनू मजनू धोका भेटलेला मजनू, तो धोका भेटलेला मजनू सारखं टेटस त्याच. आणि एक एक काय म्हणतात का नाही, आ जणू काय लय मोठं सक्सेस मिळवून ह्यानी जिंकलंय असलं स्टेटस ह्याचं, ते बी मिनटा मिनटाला. आता टेटस ठेवून एवढा मोठा होणार का ह्यो भावा बहिणीनं, तुम्हीच सांगा. टेटस ठेवून आता ह्यो एवढा मोठा होणार का? हा त्याला हागाई आहे ना नीट, आणि टेटस ठेव तू काय, अपना भी टाइम आएगा. अरे टाइम यायला साठी मेहनत घ्यावी लागती, कष्ट करावं लागतं.
येत
हा फुकाट बसून टाइम येत नाही.
कष्ट
हा कष्ट, हा आधी कष्ट करन मग परपंच हाक.
परपंच हाकायचा आहे परपंच. मला नाही करायचं परपंच, मला नाही करायचं परपंच.
हा अरे परपंच नको करू पण कष्ट कर ना तुझ्या स्वतःच्या भविष्यासाठी. हा
काय टाक टाकेल का किड माकड? हं?
अरे तुला सांगितलेलं कर, मी नीट गपगुणाने कर. किड माकड असा धुती असा धुती भावा बहिणीनो दार लावून निसता वळ उमटूस तर ह्याला फोकळायचा आहे मला. थांबा तुम्ही.
काय दात काढतोय, त्याला वाटतंय की बहीण मला काहीच करणार नाही, ही माझ्या एका हाताची वेळ आहे असं त्याला वाटत असं. हा हा हाय ना, वाटतंय ना ही माझ्या एका हाताची बी नाही, मी हिला अशीच झिजडून टाकीन, जसं आईला करतोय तसंच मी हिला अशीच करीन असं वाटतं ना तुला? हम्म मग मग काय वाटतं?
काय नाही.
आताच म्हातारा व्हायला लागला, केस पिकाय लागली तुझी.
विचार
आता आता कशाचा विचार करतोय?
विचार आहे विचार.
हा कशाचा रे विचार तुला? कमवायची तर एक रुपयाची अक्कल नाही. आणलेलं पाचशे हजार कमावतोय, ती बी ऐश्वर्य घालवतोय. ढाब्याशिवाय तर जेवत नाही. ढाब हाटील मटणाच्याच उदारे ह्याच्या हजार हजार रुपये.
हम्म. हम्म.
कशी जख मारायची? हा? काम करतो आणि मटणाच्या उदाऱ्या फिरतो. मला तर नाही माहिती, पण त्याच्याच घरच्याकडं होय आहेत काय ठेवल्यात काय मटणाच्या उदाऱ्या तुझ्या आहेत हा?
नाही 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 बनवलं. समज समजाचं बिल आलो देऊन स्वतः
पण देऊन आलाय हा. ते म्हणतोय देऊन आलोय आता, पण मटणाच्या उदाऱ्या करतो बघा. अशी शाळा आहे ह्या आव्याची. बसावलाय आता दळा नीट कराय मी भाऊ बहिणी. कसं वाटतंय मग तुम्हाला? होय हा होय कसं वाटतंय दळा नीट करताना?
काय वाटायचं गरिबी करतो.
करतोय करतो आहे.
हम्म.
काय त्याला ते
आ साबरा आहे साबरा.
नाही ते मी नाही खोटं बोलत. घरचं काय करतच नाही.